नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आपल्यासमोर आलेली आहे. पुढारीमध्ये आलेली ही न्यूज आहे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये वाढ होणार आहे. महासभेच्या मान्यतेसाठी प्रस्तावसुद्धा सादर करण्यात आलेला आहे. तर ती मानधनामध्ये कशा संदर्भात वाढ करण्यात आली आणि कशा प्रकारे याच्यामध्ये वाढ होणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जे नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. आणि सर्वच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये सातशे, पाचशे, तीनशे याप्रमाणे वाढ करण्यात येणार आहे. तर बघा, महानगरपालिकेमार्फत चालवण्यात येणाऱ्या अंगणवाड्यामधील मुख्य सेविका व प्रभारी सेविका सेविका तसेच प्रभारी सेविका मदतनीसांच्या मानधनामध्ये वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव महासभेच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आलेला आहे. मुख्य सेविकांच्या मानधनामध्ये सातशे, सेविकांना पाचशे आणि मदतनीसांना तीनशे रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागातील एकात्मिक बालविकास प्रकल्प प्रकल्पाच्या अंगणवाड्याच्या धर्तीवर नाशिक शहरात महापालिकेच्या माध्यमातून तीनशे दहा अंगणवाड्या चालवल्या जात आहेत. या अंगणवाड्यांमध्ये पाचशे नव्याण्णव कर्मचारी कार्यरत आहेत. सध्या स्थितीमध्ये बघा, पाच मुख्य सेविकांना प्रत्येकी आठ हजार पाचशे, एका प्रभारी मुख्य सेविकेस आठ हजार एकशे वीस रुपये, तर बघा दोनशे नव्याण्णव अंगणवाडी सेविकेंना सात हजार सहाशे वीस, तर सात प्रभारी सेविकांना दोनशे सात हजार दोनशे सत्त्याऐंशी यांना अनुक्रमे साडेसात, सात हजार इतके मानधन दिले जात आहे. या मानधनामध्ये वाढ करण्याबाबत पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयुक्तांनी मंजुरी दिली असून त्यानुसार मुख्य सेविका, प्रभारी मुख्य सेविका यांच्या मानधनामध्ये दरमहा सात सातशे रुपये, सेविका व प्रभारी सेविकांच्या मानधनामध्ये पाचशे रुपये, तर मदतनीसांच्या मानधनामध्ये तीनशे रुपये वाढ करण्याचा प्रस्ताव आहे. यापूर्वी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये यापूर्वी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये दोन हजार व सोळाशे रुपये अशी मोठी वाढ करण्यात आली होती आणि पुन्हा पुन्हा अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये ही वाढ होत आहे. आणि मुख्य सेविकांच्या मानधनामध्ये सातशे, सेविकांच्या मानधनामध्ये पाचशे आणि मदतनीसांच्या मानधनामध्ये तीनशे रुपये याप्रमाणे वाढ होणार आहे. आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर सव्वा पाच कोटींचा खर्च होत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर दरमहा एकोणतीस लाख नऊ हजार तर वर्षाला पाच कोटी सव्वीस लाख शहाऐंशी हजार इतका खर्च होत आहे. त्यात आता वाढीव मानधनामुळे भर पडणार आहे. या वाढीव मानधनामुळे मासिक शहाऐंशी हजार शंभर तर वार्षिक एकोणतीस लाख एकोणीस हजार सहाशे रुपये इतका खर्च हा महानगरपालिकेला करावा लागणार आहे. तर बघा, नाशिकच्या महापालि पालिकेमार्फत ज्या अंगणवाड्या चाल चालवल्या जात आहेत त्या अंगणवाडीमध्ये मुख्य सेविका, सेविका, प्रभारी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये याचप्रमाणे वाढ करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.